नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि ठेकेदार यांच्या विरोधात कुसगाव डोंगरगाव येथील ग्रामस्थ यांचे आंदोलन अद्याप सुरूच आहे. कुसगाव बुद्रुकचे उपसरपंच सूरज केदारी यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस असल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि ठेकेदार यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. पाचवा दिवस असल्याने उपोषणकर्ते केदारी यांची तब्येत ढासळत आहे. डॉक्टर यांनी त्यांची नुकतीच तपासणी केली असता अद्याप तरी बी पी शुगर नॉर्मल आहे, पण येत्या काही दिवसात केदारी यांचे उपोषण स्थगित न केल्यास आहे ती परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. तरी प्रशासनाने त्वरित त्यांचे उपोषण थांबवावे अशी सामान्य जनतेची मागणी आहे. आज पाचव्या दिवशी माजी राज्यमंत्री संजय बाळा भेगडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या उच्च अधिकारी यांच्याशी संपर्क साधत लोकसंख्येनुसार पाणीपुरवठा वाढविण्यात यावा अशा सूचना केल्या. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ठोस आश्वासन प्राधिकरणकडून न मिळाल्यास संपूर्ण कुसगाव डोंगरगाव ग्रामपंचायत उपोषण, रास्ता रोको आणि सरकारी अधिकारी यांना गावबंदी करण्याचा इशारा कुसगाव ग्रामपंचायतकडून ज्ञानेश्वर गुंड आणि डोंगरगावचे सुनील येवले यांनी दिला आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
बुद्रुक डोंगरगाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून या ग्रामस्थांच्या हद्दीमध्ये सर्व नागरिकांना सुरळीत पाणी मिळावं, त्याचबरोबर अनेक नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून योजना चालू झाल्यानंतर देखील पाणी मिळत नाही आणि निकृष्ट दर्जाचं काम झालं. साडेसहा एम एल डी पाणी कुसगाव डोंगरगाव ग्रामपंचायतीच्या दोन हजार अठ्ठेचाळीसची लोकसंख्या गृहीत धरून या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीने जर याची योजनेचं जर पुनर्निरीक्षण करून नवीन सुधारित आराखडा तयार केला, या विविध विषयाला धरून आज पाच दिवस आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच सूरज भाऊ केदारी, माऊली भाऊ, दादा आशिष भाऊ आणि सर्व ग्रामस्थ सूरज भाऊ या ठिकाणी गेली पाच दिवस उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी गेले पाच दिवस त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात.
खरं तर शासनाची जबाबदारी आहे की नागरिकांना स्वच्छ पाणी वेळेत मिळालं पाहिजे, म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सूरज भाऊ केदारी यांनी जे उपोषण सुरू केलं याची शासनाने गांभीर्याने दखल घेतली आणि यामधून आमच्या कुसगाव डोंगरगावच्या सर्व नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने शासन आज या ठिकाणी काही निर्णय घेत आहेत. त्या निर्णयाची अधिकृत घोषणा ही संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचं पत्र शासनाचे या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहे. आपण सगळ्या नागरिकांना विनंती आहे की संध्याकाळी पाच वाजता आपल्या भागातील सगळ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं आणि ज्या सूरज भाऊ केदारी यांनी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नागरिकांच्यासाठी जे उपोषण केलंय त्या उपोषणाच्या माध्यमातून शासनाने आपल्या भागातील नागरिकांना न्याय देण्यासाठी जो निर्णय घेणार आहे त्यानंतर सूरज भाऊ यांनी आपलं उपोषण सोडावं असं देखील आम्ही त्यांना विनंती करणार आहे. तर आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे की संध्याकाळी पाच वाजता आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं. सूरज भाऊंच्या या उपोषणाला पाठिंबा दिलेला जसा आहात तसा संध्याकाळी येऊन आपण आपली जी ताकद त्यांच्या मागे उभी केलेली आहे त्यामुळे त्यांना जी शक्ती मिळालेली आहे आणि आपल्यासाठी जर एखादा कार्यकर्ता उपोषण करतोय तर आपली जबाबदारी वाढलेली आहे. त्या अनुषंगाने ज्याला ज्याला ज्या ज्या ठिकाणी आपल्या भागातील नागरिक आहेत त्यांना आवाहन करून या ठिकाणी येण्याची विनंती या ठिकाणी करतो. माऊली भाऊ, तुम्ही काय सांगताय?
ग्रामस्थ कुसगाव डोंगरगाव ग्रामस्थांच्या वतीने जे आंदोलन अ, पाण्यासंदर्भात पुकारलेले आहे त्याला आज पाच दिवस झालेले आहेत. तर महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणी करून तर आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमच्या मागण्या मान्य करतोय असं त्यांनी सांगितलंय. पण आमचं कुसगाव डोंगरगाव ग्रामस्थांचं म्हणणं आहे की त्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पाहिल्यानंतर वाचल्यानंतर आम्ही निर्णय घेणार आहोत. आम्ही अजून काही कुठलाही निर्णय घेतलेला नाही. जर त्यांनी आज आमच्या अ, मागण्या मान्य केल्या तर आम्ही हे करू. आणि जर उद्या जर त्यांनी मागण्या मान्य नाही केल्या तर आज आम्ही उद्या कुसगाव ग्रामस्थ आणि कुसगाव ग्रामपंचायत पूर्ण सर्वच्या सर्वजण उपोषणाला बसणार आहेत. ही प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा.
नमस्कार. गेले पाच दिवस झालं या ठिकाणी त्या डोंगरगाव कुसगावचा जो पाण्याचा प्रश्न आहे, एम पी महाजन महाराष्ट्र जल प्राधिकरण खूप अ, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि वेळ होऊनही त्यांनी काम पूर्ण नाही केलेलं. त्यामुळे आमचे उपसरपंच कुसगावचे ते उपोषणाला बसलेले आज पाचवा दिवस झालेला आहे, तरी शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आज सायंकाळी पाच वाजता जर आमच्या मागण्या पूर्ण मान मागण्या नाही मान्य केल्या तर या ठिकाणी आम्ही या रस्त्यावर उतरू आणि संपूर्ण डोंगर कुसगावचे ग्रामस्थ या ठिकाणी उतरून कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला या भागामध्ये आम्ही फिरून देणार नाही व सगळा रस्ता जाम करून अख्खे चौकन चौक जाम करून टाकू, कारण हा सर्व ग्रामस्थांचा तळतळीचा गांभीर्याचा प्रश्न आहे. याकडे शासकीय अधिकारी खूप कानवळ करत आहे. आज शेवटची संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांना मुदत राहील असा आम्ही त्यांना इशारा देतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.